जग पणगी पुनवाला तेली नगर चाला.
पणगी पुनवाला तेली नगर चाला.
आग लावून घराला आला तुळजापुराला.
आग लावून घराला आला तुळजापुराला.
हाक मारिता तेल्यान उठून बसली देवळात. हाक मारिता तेल्यान ग उठून बसली देवळात. माझी सावळी अंबाबाई आली शिलांगण खेळत. माझी सावळी अंबाबाई आली शिलांगण खेळत.
माझी सावळी अंबाबाई आली शिलांगण खेळत. माझी सावळी अंबाबाई आली शिलांगण खेळत.
पणगी पुनवेची रात गर्दी झाली या पेटात.
पणगी पुनवेची रात गर्दी झाली या पेटात.
वाट मिळना देवळात भारती बाबा.
भक्तांना ताराया आली आई भूमीवर ग सईबाई.
आई आई भूमीवर भुवर भुवर भुवर.
लई दैत्य होत माजल या भूमीवर ग सईबाई.
दैत्य माजल भुवर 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 भुवर.
अश्विन महिन्यात युद्ध तुंबळ झालं ग सईबाई.
युद्ध तुंबळ झालं बाई झालं ग झालं बाई झालं.
9 दिवस नवरात्र युद्ध आईच चाल ग सईबाई.
युद्ध आईच चाल बाई चाल ग चाल बाई चाल.
विजयादशमीला दैत्य आईने मारला ग सईबाई.
आईने मारला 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 मारला.
तोच दिवस हा सण दसऱ्याचा केला ग सईबाई.
सण दसऱ्याचा केला बाई केला ग केला बाई केला.
आपुल्या कीर्तीचा झेंडा गडाला लावला ग सईबाई.
गडाला लावला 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 लावला.
आईच्या घटाला धूप कापूर जळतो.
ग सईबाई.
कापूर जळतो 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 जळतो.
आईच्या ड्युटीला भक्त तेल जाळतो ग सईबाई.
जळतो जळतो जळतो.
भक्त आईच्या घटाला झेंडूच्या माळा घालतो ग सईबाई.
झेंडूच्या माळा घालतो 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 घालतो.
पुरणपोळीचा निवेद माझ्या आईला लागतो ग सईबाई.
आईला लागतो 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 लागतो.
आईच्या समोर खेळ टिपऱ्यांचा रंगतो ग सईबाई.
जेजूरगडाला पाठवा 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 पाठवा, जेजूरगडाला पाठवा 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 पाठवा. झोपले तर खंडेराय ग सईबाई ग बाई, यांना जाऊन उठवा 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 उठवा, यांना जाऊन उठवा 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 उठवा.
माझे नाव सौ शीतल गणेश पलंगे, राहणार अहमदनगर. शारदीय नवरात्र उत्सवात दसरा ते कोजागिरी पौर्णिमा या कालावधीत श्री तुळजाभवानी देवी नवीन लाकडी पलंगावर श्रमणी विधी संपवून सिंहासनावर विराजमान होण्यापूर्वी देवीच्या सर्व अंगाला जी हळद लावली जाते ती हळद नगरचे तेली पलंगे कुटुंबियाकडून श्रावण महिन्यात सुवासिनी व कुमारिका यांच्याकडून जात्यावर देवीची गाणी म्हणत पारंपरिक पद्धतीने हळद दळली जाते. ही दळलेली हळद देवीच्या संपूर्ण अंगाला विधिपूर्वक लावून देवी सिंहासनावर विराजमान होत असते. देवीच्या श्रमनिद्रा विधीकरिता आमच्या नगरचे तेली पलंगे कुटुंबियांकडून दरवर्षी नवीन लाकडी पलंग बनवून घोडेगाव, जुन्नर, नगर, तुळजापूर मार्गे पायी तुळजापूरला घेऊन जाण्याची शेकडो वर्षांची विधी परंपरा चालत आलेली आहे.